विरोधी पक्षनेतेपदासाठी आदित्य ठाकरेंच्या नावाची चर्चा. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार असल्याची माहिती, तर सत्ताधाऱ्यांनी बातमी पेरली, आदित्य ठाकरेंचं प्रत्युत्तर. आमदार भास्कर जाधव आणि मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट. भास्कर जाधव आणि प्रताप सरनाईकांमध्ये 10 मिनिटं चर्चा, तर राज्यात ऑपरेशन टायगर सुरू, प्रताप सरनाईकांचं सूचक विधान. अधिवेशनाच्या 8 दिवसांच्या कालावधीवरून विरोधक आक्रमक. अधिवेशनाचा कालावधी वाढवण्याची विरोधकांची मागणी, तर कोरोना काळात 3 ते 4 दिवसच अधिवेशन चाललं, फडणवीसांचं उत्तर. विधान परिसरात निलेश राणे आणि रवींद्र चव्हाण यांची भेट. रवींद्र चव्हाण माझे मोठे बंधू, भेटीनंतर निलेश राणेंचं प्रतिपादन. अभिनेते सयाजी शिंदेंनी राज ठाकरेंची घेतली भेट. तपोवनातील वृक्षतोडीच्या मुद्द्यावर दोघांमध्ये चर्चा. राज ठाकरेंच्या भूमिकेचं सयाजी शिंदेंकडून स्वागत. मंत्री गिरीश महाजन ठाकरे बंधूंची भेट घेण्याची शक्यता. तपोवन वृक्षतोडीच्या पार्श्वभूमीवर गरज भासल्यास भेट घेणार, तर अधिवेशनात प्रश्न उपस्थित झाल्यास मंत्री महाजन निवेदनही देणार. दक्षिण आफ्रिकेतून मराठवाड्यात सोयाबीन आयातीची नामुष्की. लातूरच्या बाजारपेठेत सोयाबीन आयातीचा पहिला सौदा पूर्ण. सोयाबीनला हमीभाव मिळणं धुसर. मराठवाड्यातील 30% शेतकरी मदतीपासून अद्यापही वंचित. महसुली यंत्रणेच्या कासवगतीच्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना फटका. मराठवाड्यातील 4,03,000 शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांना कर्नाटक पोलिसांनी घेतलं ताब्यात. सीमा भागातील मराठी बांधवांसाठी समितीच्या वतीनं दरवर्षी महामेळाव्याचं आयोजन. कर्नाटक सरकारनं परवानगी नाकारली. महाराष्ट्रातील नेत्यांना प्रवेशबंदी. दिग्विजय पाटील 10 डिसेंबरला चौकशीसाठी हजर राहणार. जय पवारांच्या लग्न समारंभामुळे तारीख पुढे ढकलली. पुणे पोलिसांनी 8 डिसेंबरला हजर राहण्याचे दिले होते आदेश. चौकशीसाठी बोलावलेल्या महिलेवर हवालदाराकडून अत्याचार. पालघर जिल्ह्याच्या कासा पोलीस ठाण्यातील घटना. शरद बोगाडे हवालदाराकडून महिलेवर अत्याचार. राज्यातील बाल अत्याचारांच्या प्रमाणात वाढ. राज्यात दररोज सरासरी 8 चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार. 3 वर्षात बालकांवरील गुन्ह्यात 21% अधिक वाढ. गोव्याच्या नाईट क्लबमधील भीषण आगीचे नवीन व्हिडिओ समोर. इलेक्ट्रिकल फायर वर्कमुळे आग लागल्याचं स्पष्ट.
जळगावच्या जामोदमधून बेपत्ता झालेल्या तिन्ही मुली सापडल्या. शिक्षकांनी पालकांना शाळेत बोलावल्यानं घाबरून तीनही मुलींचं पलायन. अहिल्यानगर जिल्ह्यातून मुली ताब्यात. कारणे दाखवा नोटिसीला उत्तर देण्यासाठी DGCA कडून इंडिगोला मुदतवाढ. इंडिगोला आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उत्तर न दिल्यास कारवाईचा इशारा. संसदीय समिती इंडिगोला समन्स बजावण्याची शक्यता. मुंबईत पुन्हा कडाक्याच्या थंडीची चाहूल. पुढील काही दिवसात थंडीचा जोर आणखी वाढणार, तर विदर्भासह नांदेडमध्ये गार.